नमस्कार अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलोय उपळाई ठोंगे या गावामध्ये, तालुका बार्शी, आणि एका <clears throat> शेतकऱ्याकडे आपण आलोय. त्यांनी ऊसासाठी आपले प्रोडक्ट वापरले होते आणि ते प्रोडक्ट आपले इंडिया ग्रो जे वापरले होते ते स्वतः तोंडानं सांगतील की काय वापरलं, कसं वापरलं आणि त्यांना रिझल्ट काय आला. तर आपण अ, त्यांच्याशी बातचीत करूया. सर नमस्कार.
नमस्ते.
अ, तुमचं नाव सांगा सर.
योगेश त्र्यंबक शेटे, उपळाई ठोंगे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
गाव उपळाई. अ, हा ऊस अ, किती महिन्याचा ऊस?
हे सहा महिने, साडेपाच महिने पूर्ण झाले, पावणे सहा महिने होते आता.
बरं, लागण कधीचे?
अठ्ठावीस डिसेंबर.
बरं बरं अं, तुम्ही आपली प्रोडक्ट काय काय वापरली?
त्याला भुआस्त्र, ओलिफ आणि मॅजिक, ग्रो मॅजिक.
ग्रो मॅजिक. बरं, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय, काय जाणवतंय?
भुआस्त्रानं मुळी वाढली, त्या जमिनीत भुसभुस पण राहिला आणि ते ओली पण ते घेतल्यानं, ग्रो मॅजिक घेतल्यानं उंची वाढून कांडी अंतर वाढलं.
हां हं. बरं बरं आता साधारण बा पाच अं, सहा महिन्याचा ऊस आहे. बघा शेतकरी बंधूंनो, सर कांड्या मापून धावता का किती कांड्या आहेत? मोठ
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
बघा, अं, सहा महिन्याचा ऊस आहे, पंधरा कांडावरती ऊस आहे. सर अं, या सहा महिन्यात एवढी ग्रोथ असते का ऊसाची?
नाही, त्या तो प्लॉट आणि हा प्लॉट एकच आहे ना,
तर बघा आपण अं, तो प्लॉट बघूया सर. तो प्लॉट असा का दिसतोय सर?
त्याला वापरलेलं नाही ते.
तिकडे दाखवा जरा. हा तुमचाच प्लॉट आहे.
हा
हा ना हा बराबरचाच.
हो बरोबर.
बघा शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट तुम्ही बघू शकताय की ह्याची ग्रोथ बघा. सरांनी त्या प्लॉटसाठी प्रोडक्ट वापरलेलं नाही. सर तुम्ही का वापरलं नव्हतं ह्याला प्रोडक्ट?
ते बघण्यासाठी रिझल्ट बघायचा होता म्हणून ते वापरलेलं नव्हतं.
म्हणजे तुम्हाला रिझल्ट बघायचा होता की बाबा इंडिया ग्रोचा रिझल्ट खरंच येतोय का?
हम्म.
तर बघा मित्रांनो, इथं सर का दाखवा, अं, इथं साधारण दोन ते चार ते चारच कांडे आहेत आणि त्याच्या जवळजवळ पंधरा कांडे आहेत.
चार.
तर अं, खूप छान. तुम्हाला काय अं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
ते प्रोडक्ट वापरण्यासाठी चांगलं आहे, योग्य वापरा, काय अडचण नाही.
आणि कमी खर्चामध्ये जादा उत्पन्न येतंय.
कमी खर्चामध्ये जादा उत्पन्न आहे.
तर सर प्लॉट दाखवा इकडला पण पूर्ण. खूप छान रिझल्ट आलेला आहे आणि न वापरलेला आणि वापरलेला प्लॉट आपण बघू शकतोय. जरा जवळ दाखवा इथं. बघा काळोखी बघा, एकदम हा ऊस असा पिवळसर दिसतोय आणि त्याला वापरलेला आहे तर तो एकदम काळा कुट्ट दिसतोय. असा एवढा खूप छान इंडिया ग्रो प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना एवढं सांगेन की इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरा आणि विषमुक्त शेती आपण सर्वजण करूया. तर thank you. Jai Hind, Jai my lifestyle, Jai creator. Thank you.